कसलं वार.
पाणी आहे, पाणी आहे.
पाणी आहे पाणी. आज आहे शनिवार आणि छान असं सकाळचं वातावरण झालंय. सकाळपासून लाईट नव्हती, आता साडेदहाला लाईट आले आणि मग आम्ही ब्लॉगिंग चालू केली. तर नाश्त्यामध्ये बनलाय आज लाडू. काय खात? हा पुण्य भात. कसा झालाय? छान आहे, आवडला? हा खा, पोट भरून खावा. तर मस्त असं तुरीची डाळ बटाटा ते घालून टोमॅटो घालून बनवलाय, म्हणजे वरण भात बनवायचं ते एकच बनवलाय. श्री स्वामी Samarth, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. लाडू इथं डोसा आणि चटणी खातोय आणि मी या ठिकाणी डोसे बनवते. इथं आहे आपल्या जेवणाचं ताट, मी तुम्हाला दोघं दाखवतो. शेंगाची भाजी, चटणी, शेंगाची चटणी, डोसा, लोणचं, ही डोसाची चटणी, फोडणीचा भात आणि भाकरी. इथं बनतं डोसा, दोन भाकरी आणि चार डोसे असा मी स्वयंपाक केलाय. इथं लाडू खातोय डोसा आणि चटणी. दादा आतमध्ये झोपलाय. हाय लाडू, डोसा खातोय तू? तुम्हाला सांगतोय की दादा झोपलाय आणि मी डोसा खातोय. आज आहे शनिवार आणि शनिवारचा मस्त असा बेत आहे आमचा.
तिकीट दिलं का तुम्हाला? तिकीट दिलं का? कोण राहिले का तिकिटाचं?
आम्ही पोचलो गावात, म्हणजे शेतात आमच्या.
हलवू नये. <laughs> पाणी आहे, पाणी आहे.
पाणी आहे पाणी.
डालिम की तरह पापा डालिम भी नहीं लगा. अबे इतना घास की तरह. अभी ये क्या?
अजून काढायला दूध हॅपी बर्थडे.
बारीक असा पाऊस येतोय. साडेसहा वाजले. खूप छान वाटते गावाकडे तर हिरवं हिरवं हिरवंगार. श्रावण महिना आहे ना, त्यामुळे. अहो चाललेले गावात, पाऊस आला म्हणून आले वापस. ढण. ह्यो आमचा घर बघा. शेगडी अशा पद्धतीची जोडले. आता स्टँड बनवून घेतले, खाल्ले विटा काढलेत.
कोणाला वाढू घालताय वरती?
फुलांचे झाड. हा आम्ही उन्हाळ्यात लावलेला आंबा.
आता गमनो.
हम्म? घर बांधू? कुठं बांधतो घर?
दादा.
दादा घर बांधताय? चिखलात घर बांधता का तुम्ही पावसात दादा?
हा.
ए लाडू काय म्हणते घर बांधू?
चलो.
ए नको चिखलात, चल वर. बारीक पाऊस चालू आहे, आजारी पडतंय.
माती.
मातीत आता नाही, पाऊस थोडा कमी झाला. यायचं नाही.
पाऊसच कमी आहे.
ते आत्या गेली टीव्ही बघायला, पळ लवकर.
रावडी.
आत्या चॅनल लावते आता.
कन्नड बाबा आम्हाला खेळायचं.
अरे पण चिखलात पावसात काय समजते का नाही?
मातीवरती खेळतो पाऊस.
तर आवर पप्पाला फोन लावू का? अरे चिखलात काय खेळायचं आहे? हाय मी येडी जा. अरे पाय पाय घाण झालाय व्हिडिओ. अशीच क्लिप पप्पाला पाठवणार होता. अशीच क्लिप पाठवू. वरती चलू. पाऊस आलाय, पाऊस आलाय. बड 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 घास गवत. नको खाली नको, चल मी चाले वर. खाली येऊ देईनात मला, लगेच येतात माग. चला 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 चला, पाऊस आलाय, पाऊस, बारीक पाऊस चालू आहे. चला आत चला. नाही मला गेला आत्यानं, मी पिणार.
मी
आत्याला दे. बाबो लय गोड झालाय चहा, लय गोड झालाय. बाळाला पाहिजे म्हण. जा आत्याकडून घ्यायचं जा.
कसं करतेत मिक्स
मिस मिस
मिक्स मिक्स करू त्याच्या.
मिस.
Okay okay. काय लावलंय तू तिथं?
आंब्याचं झाड. आंबी दादा आंबी
आंब्याचे झाड लावलंय?
आंब्याचं झाड.
आंब्याचे झाड कधी आंबे लागणार? अ?
आंबा
आंब्या झाड वाटतच लावलं की पप्पा त्यावरून ट्रॅक्टर घेऊन जातात बघ.
जाऊ दे.
बस बस बस, लय झालं पाणी. नीट नीट व्यवस्थित घाला, आंघोळ घाला आंब्याला.
पाणी पाणी
बस झालं बस झालं, जास्वंदीच्या झाडाला घाल.
अंगूर घालू द्या.
आंघोळ घालतोय. बस.
अंगूर कर अंगूर आंब्या पहिल्यांदा अंगूर असं तुझी अंगूर
ते ती बाळ वरडते तिकडं रोडला. बस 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 बस, व्यवस्थित व्यवस्थित बस झालं. Samarth
को चला इधर से
धुतो काय?
अभी
नको नळीला हे लावू नको, मागून निघतंय
पाणी तुझं
पाणी न चिखल, काय खरं नाही. काय करते तू?
रोगीला खायला.
गोगीला खाऊ देतो. बस बस बस, तेवढं संपल्यावर टाक. पाणी भरून चाललंय बघ, टाकी भरून. बेबी आता तू आला बेबी कड. कसलं वार.